माननीय चंद्रकांत बबन पोखरकर मावळे देखील या ठिकाणी अन्नदानाची पंगत आहे. त्यांचाही सन्मान पायी दिंडी सोहळ्याच्या समितीच्या वतीने होत आहे. त्यांनी पुढे यायचे, आपला सत्कार स्वीकारायचा आहे. चंद्रकांत पोखरकर मावळे आपला पण सन्मान स्वीकारावा. आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. रावसाहेब यशवंत खरात, दत्तू आबा राजकर, महादेव पोपट पवार या मंडळींचा या ठिकाणी सन्मान होत आहे आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जागेची व्यवस्था केली. आजच्या आज त्यांनी या ठिकाणी संपूर्ण काही लेवल करून आपल्या सर्व वारकऱ्यांची चांगली व्यवस्था केल्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजवून हार्दिक अभिनंदन. चंद्रकांत हा पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली.